कांदा रोपवाटिकेमध्ये रोपांचे तण, किडी व रोगांपासून संरक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे असते. यासाठी अशा प्रकारे फवारण्या व उपाययोजना कराव्यात, जेणेकरून रोपे चांगली राहतील. यासाठी सर्वप्रथम तण नियंत्रणासाठी बी पेरल्यानंतर 48 तासाच्या आत पेंडॅमिथॅलिन 2 मिली प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करावी, जेणेकरून योग्य प्रकारे तण नियंत्रण होईल. तसेच रोपांवरील कीड नियंत्रणासाठी फवारणी करताना रोपांवर शक्यतो लागवडीनंतर 15 ते 20 दिवसानंतर फुलकिडी म्हणजेच थ्रिप्सचा प्रादुर्भाव दिसून येतो. यांच्या नियंत्रणासाठी आपण फिप्रोनिल 5% यांचे 1 मिली प्रति लिटर पाणी किंवा प्रोफेनोफॉस 50% 1 मिली प्रति लिटर पाण्यासाठी किंवा इमिडा 17.8% 10 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी या प्रमाणात फवारणी करावी. तसेच फवारणी अधिक प्रभावी करण्यासाठी त्यात स्टिकरचा वापर करावा. प्रति 15 लिटर पाण्यासाठी 10 मिली स्टिकरचा वापर करावा, कारण कांद्याची पात ही गुळगुळीत असते. यासोबत रोग नियंत्रण करण्यासाठी कांदा रोपांवर बुरशीजन्य रोगांमुळे रोपांची मूळ सड किंवा करपा येत असतो. यांच्या नियंत्रणासाठी रोपवाटिकेमध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे आळवणी म्हणजे ड्रिंचिंग करावी. तसेच मेनकोझेब 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी किंवा हेक्झॅकोनॅझोल 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. तसेच पीक पोषक म्हणून 19-19-19 या विद्राव्य खताचा 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर तसेच सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण 1 ते 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी केल्यास कीड, रोग तसेच पोषक असे एकात्मिक व्यवस्थापन करता येते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक व शेअर अवश्य करा व चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.